की जय.
कृपया लक्ष असू द्या. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती, त्यांच्याबद्दल दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करतो. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अखंड हिंदुत्वाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज यांना महाराजांचा मुजरा, विनम्र अभिवादन आणि कोटी कोटी नमन. जय शिवराय.
जन्मदिवस आहे. ॲक्च्युली असे राजे जे आपल्याला झाले, आपण आज इथे एकत्र जे दिसतो आहात ते फक्त शिवाजी महाराजांमुळे आहे. कारण तो काळ जो होता आधीचा, ती मुघलशाही होती. त्या काळामध्ये आपल्याला म्हणजे कुठल्याही पद्धतीचं आपल्यावरती हे नव्हतं, स्वातंत्र्य नव्हतं. आपल्याला आपला धर्म जपता येत नव्हता, आपल्या रूढी परंपरा जपता येत नव्हत्या, आपल्याला बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या की आपल्या मनाप्रमाणे काही करता येत नव्हतं. मग ह्या ज्या प्रजेवर अन्याय होत होता, ह्या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी ह्या राजाचा जन्म झाला. म्हणजे देवालाही कुठे असं वाटलं की बाबा महाराजांनी जावं आणि ही जी प्रजा जी आज दुःखामध्ये आहे किंवा तिला काय द्यायचं आहे बोलता येत नाही, त्यांनी ते करावं आणि अशा आपल्या राजाचा आज जन्म झाला. तर राजाची शिकवण ते त्यांची आई जिजाबाई यांनी त्यांना ग्राउंड लेवलपासनं सगळ्या गोष्टी दाखवल्या. त्यांना कळालं की बाबा आज ही जनता आहे, ही जी मानव आहे, यांच्यावर आज किती अन्याय होतो आणि तो अन्याय कोण करतोय. अन्याय करण्याचं तेव्हा कसं होतं, जे मुघल होते, मुघलशाही म्हणत होते, त्या मुघलांवरचं वर्चस्व त्यांना दाखवायचं होतं की बाबा आमच्याशिवाय ह्याच्यामध्ये कोणी नाही आणि आम्हाला एक आमचं वर्चस्व इथं गाजवायचं आहे. ते प्रजेच्या मनाविरुद्ध बऱ्याच गोष्टी करत होते, ते राजांनी ओळखल्या आणि राजांनी आपल्याला नुसतं धर्माचं स्वातंत्र्य नाही दिलं तर एक प्रजेला कसं वागलं पाहिजे, म्हणजे राजांनी वागवलं पाहिजे, त्यांना त्यांच्या सगळ्या गोष्टी त्यांनी दिल्या. मुघल कसे होते, आपल्याला धर्म आपल्याला, त्याच्यामुळे त्यांनी आपल्यावर अन्याय अत्याचार करायचे, पण हे आपल्या राजाला त्या गोष्टी काही त्या जमत नव्हत्या. मग त्यांनी सगळ्यांना एकत्र केलं, आधी सगळ्यांना एकत्र केलं, एकत्र केलं त्यांनी त्यांना त्यांची ताकद सांगितली की बाबा तुम्ही काय काय करू शकता. त्यांच्या शिकवणीला प्रेरणा देऊन तेव्हा ते मावळे तयार झाले आणि असं आपला पोशिदा म्हणून त्यांना पुढे करून त्यांच्या आपल्या धर्मरक्षणासाठी, प्रजेच्या हितासाठी एक त्यांनी मुघलांविरुद्ध लढा दिला आणि त्यांनी आपल्याला आज जे आपण इथे उभे आहे, जे आपल्याला स्वातंत्र्य आहे सगळं बोलण्याचं म्हणा, हे म्हणा, थोर पुरुषांचं तर आहेच, पण सगळ्यात मोठा वाटा त्यांचा आहे, कारण तो आपला एक राजा होऊन गेला आणि असा राजा पुन्हा होणे नाही. त्यांची जी शिकवण आहे, त्यांनी त्यांच्याबद्दल चांगला आपण जर इतिहास वाचला ना, खरा इतिहास जर वाचला ना, तर आपल्याला कळेलच की यांनी आपल्यासाठी काय काय केलेलं आहे. अशा राजाला मी माझं नमन करून आज मी जे सुखाने इथं जे बोलतो आहे, जे तुमच्या समोर माझे दोन शब्द आज मी निर्भयपणे मांडतो आहे, ते फक्त माझ्या राजामुळेच आहे. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो.
रयतेचे पालक छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती साजरी करत आहोत. मी एक छोटंसं कविते स्वरूप मी तुम्हाला सगळ्यांना सांगत आहे. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊची. त्यांची जात मर्द मराठ्याची, देशात लाट आणली भगव्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करतो शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. प्रजेला ज्यांनी समजले मायबाप, प्रजेला ज्यांनी समजले मायबाप, शत्रूचा झाला थरकाप, स्त्रीला दिला मातेचा सन्मान, शिवाजी राजांचा आहे आम्हाला अभिमान. अंगात हवी रग, अंगात हवी रग, रक्तात हवी धग, छाती आपोआप फुगते एकदा जय शिवराय बोलून बघ. जय शिवराय जगदंब जगदंब. आले किती गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊची. काही देवांची अब्जाधीश मंदिरे असताना, कोटी देवांची अब्जाधीश मंदिरे असताना, पण एकही मंदिर नसताना जे अब्जाधीशांच्या हृदयावर अधिराज्य करतात त्यांना छत्रपती म्हणतात. सह्याद्रीच्या रांगांवरती सदा मुघलांच्या नजरा, सह्याद्रीच्या रांगांवरती सदा मुघलांच्या नजरा, बोट छाटली तयांची त्यांना, त्या शिवबांना माझा मुजरा, त्या शिवबांना माझा मुजरा. धाडस असं करावं जे जमणार नाही कुणा दुसऱ्याला, धाडस असं करावं जे जमणार नाही कुणा दुसऱ्याला, आणि इतिहास असा करावा की 33 कोटी देवांची फौज झुकावी मुजऱ्याला. जय शिवराय, आराध्य दैवत जय शिवराय, जय शिवछत्रपती. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भवानी, जय शिवराय.
आणि 2025 आज शिवाजी महाराजांची जयंती आहे. त्यांचा जन्म 1630मध्ये तर त्यांचा मृत्यू 1680मध्ये झाला. त्यांना फार काही वर्ष लाभले नाही, त्यांना फक्त 50च वर्ष आयुष्याचे लाभले. तरी पण त्यांनी अशी कामगिरी केलेली आहे की जे कोणी आपणही सुद्धा करणार नाही असे केलेले आहे. त्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर आणि मृत्यू रायगडावर झाला. म्हणजे शिव आणि राय असा दोन्ही किल्ल्यांचे असे नाव जोडून म्हणजे शिवराय असं त्यांचं नाव पडलं. म्हणतात ना, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर त्यांनी जे आपले कामगिरी केली.
एका समाजासाठी नव्हे तर सगळ्या समाजाला घेऊन चाललेलं आहे आणि आपला हिंदुत्व टिकावं यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. त्या काळामध्ये मुघलांचं साम्राज्य हा पसरत होता, त्यावेळेस आपल्या शिवाजी महाराजांनी जन्म घेतला. आई जिजाऊने लहानपणापासूनच त्यांना असे संस्कार दिले होते की जेणेकरून ते पुढे हिंदुत्ववादी या गोष्टीला जपून ते राहिले. आणि जर आज महाराज जन्माला आले नसते तर आज आपण हिंदुत्व जिवंत राहिला नसता. महाराजांनी जे कार्य केलं आहे ते आजही कोणी करू शकत नाही. अशा महाराजांना माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.